नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
कडा येथे बुधवार दिनांक 22 रोजी धामणगाव रोड आंबेडकर चौक येथे डॉक्टर किरण देवकर म्हस्के, आकाश संतोष मस्के आणि डॉक्टर अशोक गाडे यांच्या स्वामी स्कीन अँड हेअर क्लिनिक फॅमिली फिजिशियनचे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमदार सुरेश धस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर संदीप गाडे, डॉक्टर अशोक पाटील, देविदास आबा धस, सचिन शेंडकर, संपतराव म्हस्के, डॉक्टर प्रीती पवार, डॉक्टर विकास लबडे, डॉक्टर धनंजय वारे, नवनाथ लांडगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश धस यांनी नवीन उपक्रमासाठी शुभेच्छा देत त्यांच्या क्लिनिकला अधिक प्रगती आणि समृद्धी लाभो अशी सदिच्छा व्यक्त केली. Tejwarta news network, कडा, ASHTI.
नमस्कार, मी डॉक्टर किरण म्हस्के देवकर. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर स्वामी स्किन क्लिनिकचं ओपनिंग केलेलं आहे कड्यात. आपले सर्वांचे लाडके आमदार नेते अण्णा सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते ओपनिंग झालेलं आहे. कड्यामध्ये मी स्किन अँड हेअर त्याचबरोबर जनरल प्रॅक्टिस करणार आहे. स्किनची ओपीडी कड्यात टाकण्याचा माझा मेन हेतू असा आहे की भरपूर लोकांना म्हणजे स्किनची कुठलीही ट्रीटमेंट करायची असेल तर नगर, पुण्याला जावं लागतं. त्या सर्व मशीन मी कड्यामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत आणि स्किनशी रिलेटेड कुठलीही ट्रीटमेंट म्हणा, लेझर, हायड्रा, बाकी मेडिकेटेड फेशियल, पिको लेझर या सर्व ट्रीटमेंट मी कडा शहरात उपलब्ध केलेल्या आहेत. तरी तुम्ही तुमच्या स्किनशी काहीही तुमचा प्रॉब्लेम असेल तरी मला कन्सल्ट करा. Thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.